स्वतःकडे सत्ता असताना, मागे तख्त असताना तरीसुद्धा अंधारात बसलेला औरंगजेबापासून सुरुवात होते रणपती शिवराय स्वारी आग्रा या चित्रपटाच्या टीझरची आणि तिथेच मेकर्स माझं मन जिंकून गेले. कारण एवढं सगळं असताना सुद्धा महाराज येत आहेत या एका गोष्टीनीच त्याची जी बेचैनी आहे, त्याच्या आयुष्यातली ती जी एक अस्वस्थता आहे, डोक्यामध्ये चाललेलं वादळ आहे, ते सगळं काही त्या अंधाराच्या मार्फत त्यांनी कदाचित दाखवण्याचा प्रयत्न केलेला असावा. पण ओव्हरऑल अख्खा टीझर प्रचंड इम्प्रेसिव्ह मला वाटला. बजेट वाढलंय राव. श्री शिवराज अष्टक या Digpal Lanjekar यांच्या अष्टकाचा, त्यांचं स्वप्न आहे ॲक्चुअली हे अष्टक बनवण्याचं. पण आतापर्यंतच्या त्यांच्या चित्रपटांमध्ये वारंवार आपण बजेटबद्दलच्या तक्रारी करत होतो, वारंवार ॲक्शन सिक्वेन्सेसबद्दलच्या तक्रारी करत होतो, रक्त फार नकली दिसतंय, एक्सप्लोसिव्ह सीन्स फार नकली दिसतंय, ह्या सगळ्या तक्रारी करत होतो आणि आता त्याच सगळ्या तक्रारींना उत्तर देत त्यांनी टीझर अतिशय इम्प्रेसिव्ह बनवलेला आहे. मला टीझर प्रचंड आवडलाय. बजेट वाढलंय, कॉस्ट्यूम डिपार्टमेंटमध्ये चांगलं काम केलेलं आहे, सेट डिझाईन चांगलं वाटतंय, खूपच कन्व्हिन्सिंग वाटतंय आणि ओव्हरऑल जर का तुम्ही मला विचाराल तर हा एक चेजिंग सिक्वेन्स, कॅमेरा वर्क बाप झालाय. तुमचं काय म्हणणं आहे या टीझरबद्दल कमेंट सेक्शनमध्ये कळवा.